हॅलो, हाय, नमस्कार. Welcome to T & A vibes. तर मंडळी, आज मी चाललेली आहे कोकणात, म्हणजेच माझ्या माहेरी. आणि हा व्लॉग आपला खास असणार आहे कारण हा फक्त कोकणचा दौरा नाही तर माहेरची ओढ, बहिणीच्या लग्नाची लगबग आणि भरपूर मज्जा मस्ती असा असणार आहे. तर सुरू झाला माझा कोकणचा प्रवास. छान निसर्ग सौंदर्य, वळणावळणाचे रस्ते आणि खिडकीतून दिसणारं हे छान मनमोहक दृश्य. सकाळची वेळ होती आणि धुकं एवढं पडलं होतं की सकाळी 9 वाजेपर्यंत पूर्ण धुकं दाटलेलं होतं आणि बाहेरचं काहीच दिसत नव्हतं. 9 नंतर साधारण सूर्यदेवाने दर्शन दिलं आणि खूप छान वाईब मिळत होती. खूप छान वाटत होतं, मन कसं शांत होतं. डोंगर रांगा आणि ही हिरवीगार झाडी असं बघितलं की आपलं कोकण म्हणजे किती सुखाचा ठेवा आहे आपल्यासाठी हे लक्षात येतं. आणि कोकणात जन्म घेतला किंवा कोकणात जन्म घेणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे आणि किती भाग्यदायी गोष्ट आहे हे लक्षात येतं. त्यानंतर मी फायनली पोचले माझ्या माहेरी कणकवलीला आणि स्टेशनवर उतरल्यावरच एवढं छान वाटतं, आपल्या माहेरी येण्याची ओढ जी काही आपली असते. आणि त्यानंतर माझी बहीण जिचं लग्न आहे ती मला घ्यायला आली होती आणि घरी आल्यावर घरात येणारा ओळखीचा सुगंध आणि घरातल्यांचं प्रेमाने केलेलं स्वागत आणि मग आई बहिणीसोबत मारलेल्या छान छान गप्पा गोष्टी.
माझा ब्लॉग चालू होता. अगं म्हणजे
आणि पहिल्याच दिवशी आम्हाला केळवणासाठी मामाच्या घरी जायचं होतं.
वरती नाही दिसत आहेत कपडे, मी एकटीच दिसतीये आणि तुझी साडी.
सो मी आल्या आल्या फ्रेश होऊन आम्ही मामाच्या घरी गेलो केळवणासाठी. आणि इकडे आल्यावर आताच केळवण सुरू झालेली आहेत बहिणीची. तर पहिलंच केळवण मामाकडे होतं आणि खूप छान वाटत होतं.
काय नाही ग, कर तू. मी असं केळवणाचा व्हिडिओ करते.
तिने खूप छान तयारी केलेली होती. मस्त छान छान चवीचं केळीच्या पानामध्ये जेवण.
अवतार वगैरे काय बघायचं नसतं, आपण जसे आहोत तसे आपण.
केळवणाचा अर्थच केळीच्या पानात जेवण असाच आपण म्हणूया. त्यानंतर औक्षण केलं आणि मग गप्पांची मैफिल, असा सगळा तो
आठवत नाही. शाळेतच असेल ना.
आनंदाचा क्षण होता. आणि मुलीच्या आयुष्यातले हे आनंदाचे क्षण असतात आणि ते आपण तिला दिलेच पाहिजेत.
इला तू पण वाळून घे.
आणि हे आमचं शेंडेफळ असल्यामुळे तिच्या लग्नाची तयारी तर खूपच जोरात चालू होती.
बाबांनी केला वाटतं.
त्यानंतर मी मामाच्या मागे परसदारी, आपण कोकणात परसदार असं म्हणतो, तर परसदारी खूप छान मस्त जागा आहे आणि खूप सारी झाडं लावलेली आहेत.
तिलाच घेते आता पहिल्यांदा. <laughs> हाय गाई, कशी आहेस तू?
तर इथे ही गाय आलेली होती दुपारच्या वेळेस, ती नेहमी येते, तिला काहीतरी खायला देतात घरातले.
मी काहीच आणलेलं नाही आहे पण तुझ्यासाठी.
तर खूप छान वाटत होतं.
काय झालं?
असं काही आपल्याला मुंबईत बघायला मिळत नाही आणि त्यामुळे इकडे हे सगळं अनुभवायला मला आवडतं.
काय करतेस तू असं? झालं तुला खायला देऊन झालं?
त्यानंतर थोडी सैर केली बागेची, परसदाराची. खूप वेगवेगळी झाडं लावलेली होती इथे. चिकू असू दे, आंबा असू दे, पेरू म्हणा, नारळ, काजू आणि वेगवेगळ्या भाज्या, फुलझाडं, अशी जागा बघायला मिळणं म्हणजे मुंबईत तर विरळाच. आणि इथे लिंबाचं झाडसुद्धा होतं बघा, इथे छान लिंबू धरलेले होते.
हो, पाणी आहे, बघूया.
आणि ही आहे इथली विहीर, आपण बघूया, पूर्ण पॅक करून ठेवली आहे. आणि बघा इथल्या विहिरी खूप खोल असतात. अशी बैठी घरं बघायलाच खूप छान वाटतं आणि मला अशी बैठी घरं खूप आवडतात. बघा इथे काय काय लावलंय, कमळ सुद्धा लावलेलं आहे, जास्वंद आहे, खूप प्रकारची फुलझाडं होती. माझं मन काही भरत नाही पूर्ण बाग फिरून, सगळी बाग बघितल्याशिवाय. चला म्हटलं पुढं जाऊन बघू अजून काय काय लावलेलं आहे मामीने. तर इथे बऱ्याच प्रकारच्या भाज्या तिने लावलेल्या आहेत, घरगुती भाज्या, मिरची असू दे, वांगी असू दे आणि पालेभाज्या पण लावलेल्या होत्या. तर घरची भाजी खाणं हे सुख जे काही मिळतं आपल्याला गावामध्ये ते काही औरच असतं. तर आल्याचं सुद्धा होतं, कोरफड होतं, फुलझाड तर एवढ्या प्रकारची की देवासाठी आपण फुलझाडं तर एवढी की देवासाठी आपल्याला विकत फुलं घ्यावी लागतात मुंबईमध्ये, तर इथे ते सुख आहे.
आणि हे बघा, पुढच्या दारी मस्त सुगरणीचा खोपा तिला मिळाला, तो तिने लावलाय. त्यांच्या आजूबाजूलाच सुगरणीने भरपूर सारी घरटी केलेली होती, खोपा केलेला होता. तर त्यातलेच तिने एक दोन आणून असे सजावटीसाठी किंवा छान दिसतात म्हणून असे लावलेले होते. बघा किती सुंदर काम असतं ना या सुगरणींचं, किती छान आणि वेगळ्या पद्धतीने हे लोक घरटी बांधतात.
देखा पिलासाठी तिने.
सुगरणीचा खोपा बघायला खूपच छान वाटतो, पण तो बनवताना त्यांना किती कष्ट पडत असतील. एक एक काडी जमवून जे काही ते वेगळ्या प्रकारचं घरटं बांधतात. हा बघा, अजून एक इथे एका वेगळ्या झाडावर असा त्यांनी टांगून ठेवलेला होता खोपा. आणि त्यानंतर त्याच संध्याकाळी आम्ही गेलो होतो पार्लरमध्ये, सेल्फ पॅम्परिंग थोडंफार आणि बहिणीचं हेअरकट वगैरे. त्यानंतर घरी आलो आणि झोपलो, त्यामुळे व्हिडिओ शूट करणं राहून गेलं, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं बहिणीच्या सासरी व्याही भोजनासाठी.
हो हो, काहीतरी तुटलं.
आमच्याकडे एक व्याही भोजनाचा कार्यक्रम असतो, तर त्यासाठी मुलीच्या सासरी, होणाऱ्या सासरी जावं लागतं जेवणासाठी. तर सकाळी लवकर उठून आम्ही निघालो. तसं लवकर म्हणता येणार नाही, पण त्यातल्या त्यात लवकर निघालो, कारण अंतर फार लांब होतं आणि वेळेत घरी येणं पण गरजेचं होतं, कारण मावशी, आजोबा असे सगळे आले होते.
ठीक आहे, मला जरा ऐस पैस वस्तू तुला मला भेटत नाही.
पण रस्ता खूप छान असल्यामुळे प्रवास छान झाला आणि बरेच दिवसांनी सगळे भेटल्यामुळे गप्पा गोष्टी, मजा मस्ती असं सगळं करत करत आम्ही आमचा प्रवास चालू केला. हल्ली कोकणात सुद्धा छान रस्ते आणि वेगवेगळ्या
माहिती आहे, माहिती आहे. काय? हा, अच्छा.
रस्त्यांचं हे छानसं सौंदर्य बघायला सुद्धा खूप बरं वाटतं. रस्ते छान असले की प्रवास सुखाचा होतो आणि असे रस्ते सध्या बघायलाच मिळत नाही, फार क्वचित. तर मजल दरमजल करत आम्ही असा प्रवास चालू ठेवला.
आज नाही जायचे लगेच.
आणि फायनली आम्ही बहिणीच्या सासरी गावात पोचलो. आणि घरी जाण्याआधी आम्ही तिथल्या ग्रामदैवत असलेल्या भार्गवराम मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो. आणि इथली जी मंदिरं आहेत ह्या गावातली किंवा कुठल्याही गावातली जी मंदिरं आहेत ती त्या काळातली खूप जुनी प्राचीन मंदिरं आहेत. आणि ती तिथे एवढं शांत वाटतं ना की, आणि बाहेर कितीही ऊन लागत असेल तरी इथे आल्यावर खूप म्हणजे खूप छान थंड वाटत होतं. एसीची गरजच नाही, एवढं गार आणि प्रसन्न वाटत होतं. बघा इथली मंदिरं किती सुबक अशी बांधलेली असतात. एक खांब म्हणा किंवा याच्या कमानी, खूपच छान मंदिरं असतात इथली. वरचा जो घुमट आहे तो पण बघा किती छान आणि तेव्हाच्या काळातला बांधलेला, त्यामुळे तो मजबूत. आतल्या गाभाऱ्यामध्ये सुद्धा एवढं प्रसन्न आणि थंड वाटत होतं ना की तिथून निघूच नाही असं वाटत होतं. ही बघा, ही पालखी पण बघा किती छान मोठी आहे. असं सगळं हे तेव्हाच्या काळातलं सौंदर्य किंवा तेव्हाच्या काळातली श्रीमंतीच आहे ही. इथे एक छान छोटासा गणपती बाप्पा पण होता आणि इथे एक मोठी घंटा होती, त्याचा सुद्धा काहीतरी प्राचीन इतिहास आहे, पण तो काही मला कळला नाही. जेव्हा मला कळेल तेव्हा मी नक्की सांगेन. खूप छान होता हा मंदिर परिसर. हे बघा, असं हे मंदिर होतं आणि त्याच्या आजूबाजूला पण छोटी छोटी बऱ्याच देवदेवतांची मंदिरं होती. हनुमानाचं पण होतं, कालिका देवीचं पण होतं, अशी बरीच छोटी छोटी मंदिरं. आणि हे तुळशी वृंदावन, अशी कोकणातल्या मंदिरांसमोर अशी मोठी तुळशी वृंदावनं बघायला मिळतात.
घेतला वरून मग अशी तिकडे गेलेली तेव्हा.
आणि इथून जाताना सुद्धा पाय अजिबात भाजत नव्हते उन्हामुळे, खूप थंड वाटत होतं. हे या गावाचं ग्रामदैवत होतं भार्गवराम मंदिर. आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या घरी पोचलो, म्हणजे बहिणीच्या सासरी. ते घरसुद्धा त्यांचं खूप वर्षांपूर्वीचं त्या काळी बांधलेलं असं होतं. खूप छान घराची रचना आहे. आणि त्यानंतर मस्त केळीच्या पानामध्ये जेवणाची पंगत, भरपूर साऱ्या गप्पा आणि त्यानंतर
हे बघ फुल. माझा पण एक. हो हो, काढा.
उत्सव मूर्तींचं फोटोशूट, प्री वेडिंग शूट जे काही म्हणत असाल ते.
हो हो. झाडं भरपूर आहे त्यांच्याकडे, सगळ्या प्रकारची सगळी.
तर त्यांच्याकडे अशी छान बाग आहे, नारळ सुपारीच्या बागा आणि बाकी सगळ्याच बागा.
ए गिरू.
तर थोडंसं फोटोशूट केलं आणि माझंसुद्धा थोडंसं फोटोशूट केलं, थोडंसं फिरलो आणि त्यानंतर आम्ही निघालो संध्याकाळी घरी येण्यासाठी.
होय. हो. पावसात तर मस्त दिसेल.
आणि त्यानंतर खूप दमलेलो असल्यामुळे काहीच शूट करता आलं नाही. तर आपण कोकण दौरा या सिरीजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया, कारण हा व्हिडिओ, हा व्लॉग, हे व्लॉग्स खूप खास असणार आहेत, कारण ते कोकणचे आहेत. स्टे ट्यून्ड, तोपर्यंत बाय.